मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या agri helper या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत माने poultryfarm, महापूर, तालुका आणि जिल्हा लातूर येथे. येथे पोल्ट्री फार्मचा व्यवसाय केलेला आहे. चार शेडमध्ये नियोजन केलेलं आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. पोल्ट्री फार्मचा व्यवसाय केलेला आहे. मित्रांनो, टोटल चौदा हजार पक्षी आणि चार शेड आहे. या माध्यमातून त्यांचे नियोजन चालत असते. तर आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर, तर स्वागत आहे माझ्या agri helper या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम सर, आपले नाव काय आहे?
नमस्कार, मी माने सुरेश व्यंकटराव, मुक्काम पोस्ट महापूर, तालुका जिल्हा लातूर.
धन्यवाद सर. सर, तर आपण सुरुवात कधी केली या व्यवसायाची?
अं, सुरुवात दोन हजार पंधराला केलेली आहे.
सर, आपण सुरुवात पाच शेड अच्छा दोन हजार दोन हजार पंधराला केली होती. तर सुरुवातीला आपली किती शेड होते सर?
सुरुवातीला पाचशे पक्षापासून सुरुवात केलेली आहे. पाचशेच्या तीन बॅच काढल्या, त्याच्यानंतर एक चार हजारचं शेड उभं केलं.
हां, असं. सर, तर आपल्याला या व्यवसायाची कल्पना कशातून आली?
माझं एम ए बी एड झालेलं आहे.
हां
जॉब सर्च केला पण कुठं काही म्हणजे नियोजन लागले नाही ड्युटीचं वगैरे.
हां हां
त्याच्यानंतर पाचशे पक्षाची सुरुवात केली आणि आज चौदा हजार पक्षापर्यंत इथपर्यंत पोहोचलो.
शेतीला जोडधंदा म्हणून आपण हा व्यवसाय सुरू केला आहे सर.
हो, शेती कमी आहे. शेती तीन एकर आहे, पण दरवर्षी एक एक शेड करत आज चौदा हजार पक्षी आहेत.
सर, तर पक्षी शेडमध्ये आणल्यापासून आणि विक्रीपर्यंत एकदा नियोजन काय असेल ते सांगाल का?
पक्षी सुरुवातीला आल्यानंतर त्याची ब्रुडिंग केली जाते सात दिवस.
हां,
त्याच्यानंतर सात दिवसाला पहिले पहिली लस असते लासोटा, नंतर दुसरी चौदाव्या दिवशी गंभोरा आणि तिसरी लासोटाच एकविसाव्या दिवशी.
सात चौदा एकवीस तीन असं.
हां, सात हा सात सातच्या डिफरन्सनं तीन लस असतात. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप जागा वाढवत जातो पक्षाच्या ह्याच्याप्रमाणे, ग्रोथप्रमाणे.
सर, चार शेड म्हणल्यावर मजुराची आवश्यकता असते. सर, आपल्या मजुराचे काय नियोजन आहे?
मजूर फक्त जेव्हा गरज भासते तेव्हाच लावतो, नाहीतर मी, भाऊ, वडील तिघंजण करतो.
म्हणजे हां म्हणजे आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण स्वतःच लक्ष.
स्वतःच राबतो.
हां, अतिशय चांगली गोष्ट आहे. तर सर, फीडमध्ये काय असते?
फीडमध्ये तीन प्रकार असतात, प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर. तीन प्रकारचं खाद्य असतं. त्यांच्या ग्रोथनुसार त्यांचं खाद्य म्हणजे बा सुरुवातीला बारीक असतात, नंतर थोडंसं मोठं होत होत तीन प्रकारचं खाद्य असतं.
तीन प्रकारचे खाद्य असते.
हो,
आता सध्या सर आपली कोणती ग्रोथ आहे?
आता सध्या चौदावा दिवस चालू आहे. सध्या स्टार्टर सुरुवात आहे, आजच सुरुवात झाली.
स्टार्टर्स आजच केली का सर?
हां, चौदा दिवसाच्या नंतर स्टार्टर सुरुवात होते. पहिल्याचे एक बारा तेरा दिवस प्री स्टार्टर असतात.
सर, लस वगैरे देण्याचे काम कोण आपणच करता का डॉक्टर येतात?
हो, स्वतः स्वतः स्वतः.
डॉक्टर वगैरे नाही का?
नाही.
हां, मग सर दुसरी लस झाली का चौदा दिवस म्हणल्यावर
हां, दुसरी लस द्यायची आहे.
द्यायचे का?
हां, द्यायची.
हे खाद्याचं भांडं आहे, पक्षीसाठी चांगल्या सोयीचे पडते म्हणून खा हे खाद्याचं आहे आणि हे ड्रिंकर आहे, बघू शकता तुम्ही.
सर, तर मर रोगाला तुम्ही कसं कंट्रोल, उन्हाळ्यामध्ये सर तुम्ही कसं कंट्रोल करता? खूप जणांची अडचण असते की उन्हाळ्यात पक्षी मरतात, ऊन लागते, उष्णता असते, तर त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
त्याच्यासाठी फॉगर असतात, ते स्प्रे होतं.
हां,
एक अर्ध्या अर्ध्या तासाला स्प्रे करायचं, ते एस टी पीला जोडलेलं असतं. आणि कूलर पण आहेत आपल्याकडे हवेसाठी.
कूलर बी आहेत का?
हो.
पाण्याचं नियोजनमध्ये काय आहे सर?
पाण्याचं नियोजन ह्याच्यामध्ये ते मोटर लावली की स्प्रे होतं पाणी ऑटोमॅटिक पक्षावर पाणी पडतं, त्याच्यामुळे पक्षी थंडगार राहतो.
ॲटोमॅटिक. हां. मित्रांनो, हे शेडच्या बाजूने झाडे लावले आहेत जेणेकरून शेड थंड राहावे आणि पक्षाला कोणतीही हानी इजा पोहोचणार नाही. याच्यामुळे दोन्ही जेवढे चारही शेड आहेत त्यांच्या सर्व बाजूंनी झाडं लावलेले आहेत. बघू शकता तुम्ही, झाड लावले आहेत मित्रांनो. मित्रांनो, कोणाला माहिती पाहिजे असली तर माने poultryfarm महापूर, तालुका आणि जिल्हा लातूर यांचा पत्ता, मोबाईल नंबर या बॅनरमध्ये आहे. सर, हे सध्या काय करत आहेत आपण?
सध्या पडदा खाली घेत आहे.
पडदा कशामुळे सर?
ऊन, वारा, पाऊस याच्यापासून पक्ष्याचं संरक्षण व्हावं म्हणून हा पडदा लावलेला असतो.
म्हणजे जास्त पाऊस आला, जास्त ऊन आलं तर खाली करायचं, वरी करायचं का?
पाऊस आला तर वरी करायचा आणि छोटे पक्षी असतील त्यावेळेस सुरुवातीचे तीन दिवस बंदच असते.
ॲटोमॅटिक आहे का सर? एका ह्याच्यावर करून दाखवाल का सर?
ऑटोमॅटिक खाली घेतो.
हां हां घ्या सर. एका ह्याच्यावर होतं का सर पूर्ण?
हा, एक याच्यावर पूर्ण कव्हर होतं एक साईड.
बांधणी बी सर शेडची उत्तम प्रकारे केली आहे.
हो.
कूलर आहे मित्रांनो, उन्हापासून संरक्षण कर उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आणि पक्ष्यांना थंड ठेवण्यासाठी कूलर आहे. ते कूलर आहे. मित्रांनो, हा दुसरा शेड आहे आणि हे सात दिवसाचे पक्षी आहेत. हे पहिल्या स्टेजमधील पक्षी आहेत. आपल्याला पहिली स्टेज, दुसरी स्टेज समजावी म्हणून आपण या शेडमध्ये काढलेला आहे व्हिडिओ. ह्यांची ब्रूडिंग झाली का सर?
हो, झाले यांची पण.
ब्रूडिंग झाली का?
हो.
किती दिवस असते सर ब्रूडिंग?
ब्रुडिंग सुरुवातीचे सात दिवस.
Okay sir,
वातावरणानुसार पक्ष्यांची ब्रुडिंग केली जाते.
okay sir. तर खूप शेतकरी विचारतात की आपण स्वतः पोल्ट्रीचा फार्म करावा की कंपनीकडे करावा, याच्याबद्दल आपण काय सांगाल सर?
जर स्वतः केलं तर आपलं नशीब चांगलं असेल तर पट्टी लागते, नाहीतर मग नुकसानमध्ये गेलं तर खूप मोठी नुकसान होते.
हां हां
प्रायव्हेट कधी करायचं, एक तीन चार हजार पक्षापर्यंत ठीक आहे. जेव्हा मोठे शेड होतात त्यावेळेस कंपनीशिवाय पर्याय नाही, कारण कंपनीकडे गेलो तर कसलंच नुकसान नाही.
हां म्हणजे आता तुमच्यासारखं. हां हां
जरी मोबदला कमी प्रमाणात मिळत असेल तर रिस्क कसलीच नाही, पण ओपन फार्मिंग केल्याच्या नंतर हे शेडवरचे पत्रे सुद्धा विकून भरती होणार नाही, एवढं नुकसान होतं.
नुकसान नाही का? हां, खूप मोठी रिस्क आहे सर. तर खूप शेतकरी विचारतात की शेडमधून पोल्ट्रीत खूप कमाई आहे, वार आहे सर एक मार्केटमध्ये, बा शेड टाकले की लखपती होतं सर. याचा अन पूर्ण कमाई किती असते सर, तुम्ही आता सांगाल का? तुम्हाला आठ दहा वर्षाचा अनुभव आहे सर.
सर, वार्षिक उलाढाल आमची दहा एक लाख रुपये मिळतात कंपनीकडून, त्याच्यामध्ये खर्च वगैरे दोन तीन लाख होतो, सात लाख रुपये नेट प्रॉफिट राहतं.
हां, म्हणजे सात लाख रुपये. आणि सर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तिघं, म्हणजे तुम्ही तुमचे भाऊ आणि वडील तिघंजण राबून या शेडला पूर्णपणे व्यवस्थित लक्ष दिल्यामुळे तुमचं उत्पन्न आधी अजून जास्त आहे लोकांपेक्षा.
इन्व्हेस्टमेंट पण खूप मोठी आहे ना सर, त्याच्या प्रमाणात कमीच आहे उत्पन्न.
हां, इन्व्हेस्टमेंट, हां, चार शेड. हां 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 तसं बघितलं तर त्याच हो ना सर.
हां, हो.
एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, सुरुवात अ, किती पक्षापासून करावी आणि तुम्ही नवीन शेतकऱ्याला काय सांगाल की बाबा ह्या धंद्याबद्दल पोल्ट्रीच्या? कारण मार्केटमध्ये सर पोल्ट्री धंदा टाकला की एक चाळीस दिवसांना लखपती होणार अशी एक अफवा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्या अफवेवर विश्वास ठेवायचा नाही, कारण स्वतः बघितल्याशिवाय कळणार नाही.
हां, हो ना सर.
कारण अं, पक् शेडची सुरुवात करायची असेल तर पाचशे पक्षी हजार पक्षापासून सुरुवात केली पाहिजे, कारण इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे आणि रिस्क खूप मोठी आहे त्याच्यात.
हं. सर, आपल्याला अनुभव किती वर्षाचा आहे टोटल या व्यवसायात?
दहा अकरा वर्ष झालं मला.
दहा वर्ष, अकरा वर्षापासून न बंद पडता?
अकरा वर्ष चालू आहे न बंद करता.
न बंद करता.
हो, लॉक कंपनीसोबत टायअप आहे ॲग्रीमेंट.
हां,
सुरुवातीला लॉकडाऊनपर्यंत ओपन फार्मिंगच केलेली आहे.
असं का? मित्रांनो, ह्या व्हिडिओत पोल्ट्री फार्मबद्दल पूर्ण माहिती सांगितली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.